मी आणि आपली सखी चाललो होतो आज स्किन ट्रीटमेंट करायला. तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका महेश. आजीनं मला भुईमुग कोळपायला लावला होता. घरी आल्यापासून तेवढं उन्हात काम करायला लागत आहे ना, पर मी काळा पडत चाललो होतो. मग काय, आपला भाऊ आदित्य घरीच होता. त्याला म्हणलं, आता चल, आपल्याला थोडं गोरं व्हायला लागत आहे आणि चेहरा साफसुथरा करायला लागतं. मग काय, आम्ही आलतो लोणीला. लोणीमध्ये आल्यावर HP petrol पंपासमोरच हे स्किन केअर क्लिनिक आहे आणि ते क्लिनिक डॉक्टर प्रिया लोंढे मॅम यांचं आहे. त्या डर्मटॉलॉजिस्ट आहे, त्यामुळे स्किन केअरची इथं फुल गॅरंटी आहे. तेवढ्यात आपली सखी पण आलती. ती पण म्हणत होती, आपल्या स्किन केअर नाही इथंच करायचंय. मेन म्हणजे तर आपल्या सखीलाच हायड्रा फेशियल आणि पिंपल्स रिमूव्ह करायचे होते, पण त्याच्याबरोबर म्हणलं मी पण थोडा भारी दिसलो पाहिजे, मग माझं पण थोडं स्किन केअर करा. त्यानंतर त्यांच्या एका पेशंटचं PRP for acne scanning, anti aging ते चालू होतं आणि यांच्या क्लिनिकमध्ये skin and laser treatment, hair treatment हे सगळं केलं जातं. आता हिचं पण ग्लोईंग स्किन साठी हायड्रा फेशियल आणि पिंपल रिमूव्हचं काम चालू झालं होतं. मॅडमनी एकदम भारी काळजी घेऊन तिची सगळी स्किन केअर ट्रीटमेंट पूर्ण केली. आता मी पण तिला म्हणतो, तू एकटीच गोरी झाली, आता माझं काय? ती पण म्हणायला लागली, तुला काय एवढं गोर व्हायची गरज नाही. तेवढ्यात मॅडम पण माझ्या साईडनच बोलल्या. त्या म्हणतो त्या आमच्याकडे जेंट्सचं skin and laser treatment, hair treatment पण केली जाते. त्यांनी पण आता मशीन चालू केलं तर आपल्याला मस्तपैकी गॉगल लावलेला होता. त्या पण मस्तपैकी डार्क स्पॉट काढत होत्या. चेहऱ्याला मस्त थंड वाटत होतं, पण मशीनचे चटके तेवढेच बसत होते. डार्क स्पॉट पूर्ण रिमूव्ह झाल्यानंतर आता पिंपल रिमूव्ह करायचे होते. चेहऱ्याला काहीच त्रास नव्हता, त्यांनी पिंपल्स पण रिमूव्ह केलते. सगळं आवरल्याच्या नंतर आम्ही त्यांच्याच मेडिकलमध्ये मेडिसिन घेतल्या आणि त्यांनी आम्हाला त्या रिझनेबल रेटमध्येच ते सगळ्या मेडिसिन दिल्या. चला म्हणलं, आता इथं मस्तपैकी जरा स्पेशल चहा वगैरे प्यावा. मग काय, आपले चार स्पेशल चहा आलते. मस्त स्पेशल चहा पिल्यानंतर आपल्या सखीला बाय बाय करून आम्ही निघलो होतो आता घरी. पोरापोरींनो, आपल्या डॉक्टर प्रिया लोंढे मॅडमच्या स्किन केअर क्लिनिकला नक्की भेट द्या बरं का. सगळे एकदम गोरे आणि चिकणे दिसायला लागले पाहिजे. आणि त्यांचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट मी खाली कॅप्शन मध्ये दिलेला आहे, नक्की विजिट करा.